शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अक्कलकुवा येथे सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी जाहीर आभार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सभेला नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी, त्याचप्रमाणे विधानसभेचे आमदार आमशा पाडवी यांनी केले आहे. राज्यात ज्या विधानसभा मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत, अशा मतदारसंघांमध्ये मतदारांचे आभार मानण्यासाठी शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार सभा घेत आहेत. सोमवार दिनांक एकतीस रोजी दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. जाहीर सभेची जय्यत तयारी करण्यात येत असून या सभेच्या नियोजनाची माहिती देण्यासाठी आज आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली.
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबारमध्ये येत आहेत. एकतीस तारखेला दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे आभार सभा होणार आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो की त्या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो. एकतीस तारखेला दुपारी एक वाजता पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी तिथं हजर राहावे अशी पुनश्च आग्रहाची विनंती.